भारतमातेशी गद्दारी करणं हे काँग्रेसच्या रक्तातच असल्याचा घणाघाती आरोप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला.
पुलवामा हल्ला भाजपनं घडवून आणला होता असा आरोप काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केला होता. मात्र भारतमातेशी गद्दारी करणं हे काँग्रेसच्या रक्तातच आहे असा घणाघात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला. भाजपतर्फे आयोजित युवा संवाद कार्यक्रमानंतर त्यांनी शांतीसागर मंगल कार्यालयात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमधील पुलवामा इथं भारतीय सैनिकांवर करण्यात आलेला हल्ला भारतीय जनता पार्टीनं घडवून आणला होता असा आरोप काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला होता. या आरोपाला आमदार राम सातपुते यांनी रविवारी जोरदार प्रत्युत्तर देत काँग्रेसचा निषेध व्यक्त केला. पुलवामा हल्ला हा पाकिस्ताननं केला होता, याबाबत पाकिस्तानच्या संसदेतही चर्चा झाली होती. असं असतानाही काँग्रेसनं असा अत्यंत चुकीचा आणि भारतमातेशी गद्दारी करणारा आरोप करणं निषेधार्ह आहे. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी हुतात्मा भारतीय सैनिकांचा अपमान केला आहे असंही आमदार राम सातपुते म्हणाले.
या ठिकाणी मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध करतो. हा शहीदांचा अपमान आहे. जे शहीद त्या ठिकाणी पुलवामा हल्ल्यामध्ये जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला, त्यांच्या संसदेमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा झाली की पुलवामामध्ये आपल्या लोकांनी हल्ला केला आणि त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसची मानसिकता दिसते की जे शहीद या ठिकाणी या पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान आहे, हा त्या ठिकाणी भारताचा अपमान आहे. भारत मातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे, भारतीय जनता पार्टीच्या रक्तात नाही आहे. मुळात मी याचा निषेध करतो. हा समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने शहीदांचा केलेला.